महाराष्ट्राचा मी, महाराष्ट्र माझा, चला मिळून या संगती, बोलतोय मनसेचा सेनापती. लोंढे बिन अकलेचे लोंढे घुसखोरी करतात हे बिन अकलेचे लोंढे, लोंढे अडवायला राज्य घडवायला चला मिळून या संगती, बोलतोय मनसेचे सेनापती. दान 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 हृदयाचं ठोकं वाटावं आणि बहात्तर ठोक्याचं एकशे चाळीस व्हावं आणि महाराष्ट्र गर्जनेनं अंगावरती शहारं उठावं आणि छत्रपती स्वर्गातून पाहावं आणि माझं हे महाराष्ट्राचं राज्य शिवराज्य निर्माण व्हावं अशा पद्धतीचं ग्वाही देणारा दोन हजार आठचा काळ सर्वांनी पाहिला असेल. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो. गाणं वाजत होतं, गाण्यावरती तसाच राजा महाराष्ट्रावरती नाचत होता. तो राजा कोण होता माहिती आहे ना? raj thakre होते ते. महाराष्ट्रातील विरोधकांच्या घरामध्ये सुद्धा राज ठाकरेंच्या सभा आवडीनं पाहत होती माणसं. तळपायची आग मस्तकाला जावी आणि मस्तकाची आग गगनाला भिडावी आणि गगनातून जणू महाराष्ट्र धर्माची नवीन मांडणी व्हावी अशा पद्धतीचा तो काळ होता मित्रांनो. प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धेष्णु विश्ववंदिता शहासून शिवसस्या मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेला कले कलेप्रमाणे वाढत जाणारं शिवाजी राजांचं हे राज्य हे जनतेसाठीच आहे, मराठ्यांसाठीच आहे, ही कल्पनाच खऱ्या अर्थानं मोडीत निघाली होती. महाराष्ट्रामधील सगळीकडे चोरांचा सुळसुळाट झाला होता. कुणी यावं आणि मराठी माणसाला फसवावं अशी परिस्थिती या महाराष्ट्राची या सत्ताधाऱ्यांनी केली होती. आणि मग आणि मग काय, गोंधळाला ये ग आंबे गोंधळाला ये, उदय ग आंबे उदय, गोंधळ मांडतो ना आम्ही देवीचा जागर मांडतो, जागर मांडतो ना आम्ही देवीचा गोंधळ घालतो. आईनं जागरण ऐकलं, आईनं राज ठाकरेंचा गोंधळ ऐकला आणि महाराष्ट्र धर्मासाठी, महाराष्ट्राचा दौरा करण्यासाठी राज ठाकरेंना आशीर्वाद दिला. अडतीस वर्षाचा हा तरुण घरातून बाहेर निघाला की लाखोंचा जनसंख्या रस्त्यावरती उसळला. पुण्यावरून मुंबईला, मुंबईवरून लातूरला, लातूरवरून बीडला, बीडवरून सोलापूरला, जिकडं जाईल तिकडं काय, आया है राजा लोगो रे लोगो, लोगो राजा के संग संग झुमलो झुमलो. प्रचंड क्रेज raj thakre या नावासाठी गाणे, या नावासाठीची चर्चा खेड्यापाड्यामध्ये झडू लागली, माणसं घडू लागली. माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून ट्रॅक्टरवरती बसलेचा मला पाहायचा आहे, याच्या रिंगटॉन महाराष्ट्रामध्ये होऊ लागल्या. raj thakre नावाचं वलय वाढू लागलं. तेरा आमदार, महानगरपालिका, विरोधी पक्ष, महापालिकेमध्ये सत्ता, अनेक ठिकाणी अनेक गोष्टी या नेत्यानं वयाच्या चाळीशीमध्ये कमावल्या. हे यश खुपू लागलं, हे यश धुपू लागलं, या यशाचं श्रेय खटकू लागलं आणि विरोधकांचा एक गट्टा झाला आणि राज ठाकरेंचा पिट्टा पाडण्यासाठी अनेक कांड त्यांनी निर्माण केली. त्या कांडातूनच खऱ्या अर्थानं इंजिनाला उतरती कळा लागली. भोग असावे नशिबामध्ये, परंतु कांड कधी करू नयेत. दुसऱ्यांच्या विजयामध्ये, दुसऱ्यांच्या कर्मामध्ये आपण कधीही सहभागी होऊ नये. राज यांच्या राजकारणाचा संघर्षशाली इतिहासाचा वैभवशाली साक्षीदार हा महाराष्ट्र झाला. चाळीशीचा राज साठीचा कधी होत आहे हे कळलं नाही, परंतु संघर्षाची धार मात्र कधीच कमी झाली नाही. पक्षात आमदार नव्हते, खासदार नव्हते, नव्हते कोणीच, लढला एकटाच राजा या मराठीसाठीच. काही जणांना सोबत घेऊन तलवारीच्या टोक्यावरती विरोधकांना धरणारा आणि वेळ प्रसंगी महाराष्ट्रासाठी तलवारीनं बोट नव्हे पाय नव्हे तर शीर्षद करण्याची तयारी महाराष्ट्रात व्हायची असणारा महाराष्ट्रातले एकमेव नेता म्हणजेच राज आहेत. या नेत्यांपासून सत्ता लांब किती आहे हाच खरा प्रश्न आहे ना. या नेत्यापासून मांडलं तर सत्ता फार दूर नाही आणि मांडलं तर फार जवळ नाही. राज ठाकरे यांना कोणत्याही इतर पक्षप्रवेशांची गरज नाही. त्यांच्या पक्षामध्ये इतर लोक आल्याची गरज नाही. राज ठाकरे हीच समुद्राची लाट आहे. ज्या दिवशी लाट उसळेल त्या दिवशी महाराष्ट्र व्यापल्याशिवाय शांत बसणार नाही, सर्वांना माहिती आहे. राज ठाकरेंची ज्यावेळेस महाराष्ट्रात लाट निर्माण होईल त्यावेळेस साध्या घरातल्या पोराला जरी तिकीट दिलं तरी त्या तिकिटावरती आमदार खासदार होतील अशी त्या माणसाची ताकद आहे. त्यामुळे राज ठाकरे कधीही कोण आले आणि कोण गेले याचं गणित कधीच धरत नाहीत. त्यांना माहिती आहे मी जे एम्ब्रॉसमेंट करतोय. मित्रांनो, एम्ब्रॉसमेंट म्हणजे काय? ज्या पद्धतीनं आपण एखादं बी टोचतो आणि त्या बीचा जेव्हा अंकुर तयार होतो त्याला एम्ब्रॉसमेंट म्हणतात, त्याला एम्ब्रॉस म्हणतात. राज ठाकरेंच्या विचारांचं एम्ब्रॉसमेंट तयार झालेले आहे. ते सतत एकाच गोष्टीवरती सध्या चालले आहेत. मी महाराष्ट्राला एकत्र आणेन, कशावरती? मराठी म्हणून. या महाराष्ट्रामध्ये मराठीच चालणार, मराठीचा जागर, तरुणांचा रोजगार, हे चार पाच प्रश्न घेऊन ते वर्षानुवर्ष मुलाखती असतील, भाषणात त्याच गोष्टी बोलतायत. याचा अर्थ विचारांची पेरणी, साखर पेरणी चालू आहे. त्या साखर पेरणीची कधीतरी सत्तेमध्ये फाट बदलेल आणि दिवाळी दसरा प्रत्येक दिवशी महाराष्ट्रात साजरा होईल, अशा पद्धतीचीच सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका आहे. आणि त्यामुळंच राज ठाकरेंपासून सत्ता फार दूर नाही आणि मांडलं तर फार जवळ नाही. याच्यामध्ये एकच अंतर आहे, ते म्हणजे या विचारांचं लाटेत रूपांतर होण्याचं. ते विचारांचं लाटेत रूपांतर होण्यासाठी फार कष्टही लागत नाही, फार धावपळ करून चालत नसतं आणि फार कोणालाही पक्षात घेऊन चालत नसतं. पक्षात घेतलेले हे कावळे दुसऱ्या दिवशी फांदी बदलून जातात, परंतु विचारांची वादळांची माणसं तिथंच राहतात. त्यामुळे ज्या दिवशी विचारांचं वादळात रूपांतर होईल त्या दिवशी महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं राज नावाची सुनामी येईल. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.